कोणाची प्रॉपर्टी अटॅच झाली? खडसेची प्रॉपर्टी अटॅच झाली नाही का? एकनाथराव खडसे यांनी मला जी माहिती आहे त्याच्यावर SIT नेमली गेली होती विधानसभेत, त्यावेळेला मी होतो. महसूल मंत्र्यांनी त्या संदर्भात SIT नेमली. चंद्रकांत पाटील यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता की त्यांच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनी 84 एकर जमीन घेतली हायवेला लागून आणि ती जमीन त्यांनी हायवेला दिली, विकली. त्यातला मुरुम जो होता हा संपूर्ण हा 84 एकरचा सपाट गुंठी जमीन त्यांनी त्याच्या कुटुंबियाच्या नावावर होती ती जमीन, त्यांनी तो मुरुम हायवेला दिला, जो धुळे नागपूर हायवे चाललेला होता त्यांना. आणि हे करत असताना त्यांनी रॉयल्टी मात्र फाडली नाही. आज एखादं ट्रॅक्टर रेतीचं असेल, मुरमाचं असेल, खडीचं असेल, लगेच RTO त्यांना पकडतात, तहसीलदार त्यांना पकडतो, पोलीसवाले त्यांना पकडतात आणि पकडल्यावर त्याला जमा करून घेतात, वर्ष दोन वर्ष सुटत नाही. सव्वा सव्वा लाख एक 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 ब्रासला तुम्ही त्या ठिकाणी त्याला दंड ठोकतात. आणि खडसेंसारखे मंत्री राहिलेले, 7-7 खात्याचे मंत्री राहिलेले, 15-15 वर्ष लाल दिव्याच्या गाडीत फिरलेले, महसूल मंत्री राहिलेले एक नेते हे 84 एकरचा डोंगर खोदून टाकतात आणि 1 रुपयाची रॉयल्टी काढत नाही. म्हणजे त्यांना असं वाटलं की मांजर दूध पितं आहे, डोळे बंद करता येतं, त्याला कोणी बघत नाही, असा हा प्रकार मला वाटतं झालेला वाटतोय. आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये सगळा डोंगर पोखरला, सगळा मुरुम विकून टाकला कोट्यवधी रुपयाचा, रॉयल्टी मात्र 1 रुपया त्या ठिकाणी भरली नाही. जे मी महसूल मंत्र्यांनी उत्तर दिलं, SITचा जो रिपोर्ट आलेला आहे तो वाचल्यावर आपल्याला सांगतोय. आणि हा सगळा पैसा त्यांनी 2 नंबरमध्येच घेतला, सरकारला त्याचे कुठले पैसे भरले नाही. SIT झाल्यावर त्याची सगळी गुगल मॅपिंग झालं, सगळं त्याचं मोजमाप झाली आधुनिक पद्धतीने आणि जवळपास 137 कोटी रुपये दंड त्यांना या संदर्भामध्ये शासनाने केलेला आहे, महसूल खात्याने केलेला आहे, तहसीलदाराने, प्रांताने केलेला आहे. हा मोठा गंभीर गुन्हा आहे खरं म्हणजे. म्हणजे तुम्ही एक ट्रॅक्टर पकडलं तर त्या माणसाला एवढं जरजर करतात आणि यांनी हजारो ट्रॅक्टर त्या ठिकाणी विकून टाकले, लाखो ब्रास माल विकून टाकला, याकडे कोणी बघितलंही नाही. म्हणजे ही बाब अधिक गंभीर आहे. आणि म्हणून मग त्यांना शेवटी नोटिसा देऊन त्यांना उत्तर विचारून ते उत्तर देऊ शकले नाही, रॉयल्टी भरलेले दाखवू शकले नाही आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी 137 कोटी रुपया दंड झालेला आहे. ते कोर्टात गेले, सेशन कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, कोर्टाने त्यांना धुडकावून लावलं, त्यांना त्यांचं म्हणणं ऐकलं नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही प्रांताकडे जाऊन आधी दाद मागा, तिथे 1/4 पैसे आधी तुम्ही भरा, त्यांना 35 कोटी रुपये त्याच्यामध्ये 1/4 रक्कम आहे ती व्हाईटमध्ये भरावी लागणार आहे, नंतर दाद मागावी लागणार आहे, पण ते भरू शकले नाही, त्यांनी ती भरली नाही. आणि म्हणून परवा मला वाटतं काहीतरी 2-4 दिवसापासून मी वाटतं वर्तमानपत्रात आपल्या माध्यमात ऐकतो सोशल मीडियातून की त्यांच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहेत, अगदी फार्म हाऊस असेल, घर असेल, दार असेल, शेती असेल, वाडी असेल, गाडी असेल, सगळ्यांवर आता शासनाने त्यांचा शिक्का मारलेला आहे. त्यांची जी संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, ती शासनाने आता ताब्यात घेतलेली आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांनी अजून जर पैसे नाही भरले तर त्याचा लिलावही होईल, त्याचा लिलावही होईल. अशी सगळी पद्धत त्या ठिकाणी चाललेली आहे. एवढी माहिती मला त्या संदर्भामध्ये आहे.
आता कदाचित गव्हर्नमेंट ताब्यात घेईल, नेमकं पुढची काय प्रोसेस असेल सरकार?
नाही, ती शासकीय पद्धत आहे या संदर्भामध्ये. आपण कुणाचंही बघा, 2 ब्रासवाल्याचं असेल त्याचे ट्रॅक्टर लिलाव करतात, पैसे नाही भरले तर त्याची प्रॉपर्टी लिलाव करतात. यांच्यात 137 कोटी रुपये आहेत. आता यांच्या प्रॉपर्टीवर सरकारचा शिक्का बसलेला आहे, सरकार म्हणून त्याच्यावर नाव झालेलं आहे, काही मुदत त्यांना अजून दिली जाईल आणि त्यानंतरही त्यांनी पैसे नाही भरले तर मग त्यांच्या प्रॉपर्टीचा लिलाव होईल, त्या प्रॉपर्टीतून जे पैसे येतील ते होतील, पुन्हा त्यांच्यावर जे दायित्व आहे ते राहणारच आहे. रेडी.
हो, हे जे गुन्हे दाखल केले गेलेले आहेत खडसे परिवारावर 137 कोटीच्या अन्वये, तर त्याच्यामध्ये खडसे परिवार आहे, त्याच्यात आपल्या विद्यमान खासदार पण आहेत,
हो, आता परिवार म्हणजे परिवार असतो, त्याच्यामध्ये खासदार सुद्धा त्यांच्या घरात सगळेच पदाधिकारी आहेत, माजी पदाधिकारी आहेत, स्वतः खडसे आमदार आहेत, त्याला काय मग त्यांच्या ते सगळे सगळ्यांच्या नावावर प्रॉपर्टी आहे त्यांच्या कुटुंबातल्या.
कुटुंबातले सगळे.
खडसे परिवार म्हणजे खडसे परिवार, त्याच्यामध्ये मग खासदार तर आहेतच, त्या पण आहे त्याच्यामध्ये. आता तो निवडणूक आयोग त्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेईल, आपण काय सांगू. पण आता तुमच्याकडे 1 रुपया जरी बाकी असली, लाख रुपये जरी बाकी असली तर तुम्हाला तो लोटता येत नाही. तुमची एखादी टॅक्स भरायची पावती जरी राहिली ग्रामपंचायतची तरी तुमचा फॉर्म बाद होतो. आता मला वाटतं या संदर्भामध्ये कायदा काय आहे मला याची पूर्ण काय मी अज्ञानी आहे फार. खडसे साहेब महसूल मंत्री होते, त्यांनी काही विचार केला असेल, कारण ते 7-7 खात्याचे मंत्री होते आणि 15-20 वर्षे मंत्री होते. मी तर छोटासा त्यांनी उकरड्यावर उचललेला कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला काही फार कल्पना नाही.
लिलाव झाला तर
अजून काही घ्यायला राहील का मी हे सांगू शकत नाही. आता
तुम्ही आधीच एक वाक्य आपलं.
मी एवढ्या खालच्या थराला जाणार नाही खरं म्हणजे, पण जे आहे ते फार गंभीर आहे, कारण ती चोरी खूप मोठी आहे. चोरीने हा डाका आहे. 137 कोटी रुपये दंड होतो. महसूल मंत्री तुम्ही आहात आणि तुम्ही 1 रुपया रॉयल्टी भरत नाही, म्हणजे ही चोरी नाही, हा डाका आहे शासनावर. हा शासनाच्या तिजोरीवर डाका टाकलेला आहे मी असं म्हणेल. भोसरी प्रकरणामध्ये सुद्धा त्यांना 27 कोटी रुपये दंड झालेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा 6 वर्षापासून त्यांनी प्रॉपर्टी विकू नये असं पत्र सगळ्या रजिस्ट्रारना ज्यांच्या प्रॉपर्टी ज्या ठिकाणी आहेत त्यांना देण्यात आलेलं आहे. ते प्रॉपर्टीसुद्धा विकू शकत नाहीत अजून, तिथला अजून लिलाव बाकी त्यांचा, कारण ते भरावेच लागणार आहेत. 30 कोटी रेडी रेकनर असलेली प्रॉपर्टी 3 कोटी रुपयामध्ये तुम्ही देतात, म्हणजे किती कौतुक करावं त्यांचं आणि किती बोलावं त्यांच्याबद्दल, असं कोणी करू शकतं का? पण त्यांनी ते केलेलं आहे. पण सत्ता असली, पॉवर असली की माझं काही होत नाही हे भूत जेव्हा माणसाच्या डोक्यात जातं, पण ते नंतर गेल्यावर काय होतं त्याचं हे उत्तम उदाहरण त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून 27 कोटी दंड त्यांना इन्कम टॅक्सही भरायचा आहे व्हाईटमध्ये, बाय चेक अकाउंटमधून, आणि 137 कोटी रुपये आता हे भरायचे आहेत. पण तरी पण माझ्यावर अन्याय कसा, मी पवित्र कसा, भाजप नालायक कसं, देवेंद्र फडणवीस कसं कपटाचं राजकारण करतात, गिरीश महाजन नालायक कसा, आता यात आमचा काय दोष आहे? रेडी रेकनर 30 कोटी असताना 3 कोटीमध्ये तुम्ही प्रॉपर्टी त्या ठिकाणी घेतात. तो रजिस्ट्रार 3 महिने जेलमध्ये जाऊन आला तुमच्या दडपणाला बळी पडला म्हणून. आपले जावई बिचारे आमचे गिरीश त्या 2.5 वर्ष बिचारा तो गरीब माणूस काही काय नसताना 2.5 वर्ष जेलमध्ये जाऊन आला. पण मग हे आपल्याला समजत नाही का? आपल्याला स्वार्थच कसा समजतो हा? रॉयल्टी फाडावी लागते. 84 एकरचा डोंगर आपण करतोय, 1 रुपया रॉयल्टी आपण फाडत नाही, हे आपल्याला कळत नाही. पण स्वार्थ माणसाला कुठे नेऊन ठेवतो याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणजे भ्रष्टाचारावर आपण लोकांच्या वारंवार बोलतो आणि स्वतः तर आपण त्याचे कुलगुरूच आहात, याचा विचार आपण कधी करत नाही. त्यामुळे आपण एवढ्या लोकांना छळताना, बोलताना, आरोप करताना, त्रास देताना एक बोट तिकडे दाखवतो पण 4 बोट आपल्याकडे आहेत, याचा विचार आपण केला पाहिजे. आता ते आता भोगावं लागेल.
सत्तावीस नोटीस.
तर नोटिसा निघतायत भ्रष्टाचाराच्या, लागल्या तर नोटिसा त्यांना. आपण 5 वर्षामध्ये काय केलं? 1 वर्ष सांगितलं राहू, 5 वर्ष राजीनामा दिला नाही, कारण लोणी चांगलं लागलं, तूप चांगलं लागलं. मग आता त्या पण नोटिसा लागलेल्या आहेत. त्यात अगदी सरळच आहे, सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ सगळा भ्रष्टाचार तो सुद्धा समोर आलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आपण जर स्वच्छ इतके असाल तरच आपण लोकांवर इतका त्रास द्यावा, इतकं छळावं लोकांना, विनाकारण त्रास द्यायचा, कारण नसताना त्रास द्यायचा, खोटे गुन्हे दाखल करायची सत्ता आली की आता ते असं असत्य काहीच नाही आहे. आमच्यावर तर मोका लावून टाकला. 3 वर्ष 12 दिवसापूर्वी मी त्या विजय पाटलाला मोबाईलवर धमकी दिली, रामेश्वरनी फोन दाखवून, त्याच्यावर आम्हाला मोका लागला. आणि केस 3 वर्ष 12 दिवसांनी त्यांच्या मतदारसंघात नोंद झाली, पुण्याची केस 600 किलोमीटरवर. आम्ही तर असं काही केलेलं नाही आहे. तुम्ही द्या ना उत्तर, द्या ना एखाद्या नोटिशीला की हा मुरुम टाकला कुठे, कोणती रॉयल्टी फाडली. हां, आता जसं पेरायचं आहे तसं उगवणार आहे. ठीक.